मगर आहे, वायर नाही, खरबी आहे ना.
केवढा मोठा मासा भेटलाय बघा.
एवढा मोठा नाही, याच्यापेक्षा लय मोठा भेटतो.
मित्रांनो साईज. हॅलो मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. परत एकदा आपल्याला केतन भाईने बोलवलंय तुळशाला आणि चाललोय आपण आता नदीवर. जाऊया ना रे? हो,
जाऊया.
खुशी बघताय सगळ्यांच्या चेहऱ्यावरती, खुश आहेत नदीवर जाण्यासाठी. खेकडे मासे काय भेटेल ते बघूया, जास्त वेळ नाही आपल्याकडे. चला तर मग मित्रांनो, केतन आलाय परत एकदा आपल्या भेटीला.
खाली जाऊया नाही तर खाली गेलं तर
हा बघा, हाय. आणि आपल्याला घेऊन चाललाय तुळशाला आज.
हा केतन भाऊ,
लास्ट टाइम तुम्ही बघितले आपण अलग पद्धतीने पकडले होते खेकडे. आज तुळशाला चाललोय, केतन घेऊन चाललाय. आज बघूया किती मजा येते इथे. मित्रांनो साडेसात वाजलेत आणि आम्ही चाललोय आता नदीवर पोहोचू. दोन मिनिटामध्ये नदीवर पोहोचू आपण आणि डायरेक्ट आज नदीत उतरायचंय. फुल धमाका होणार आहे, धमाकेदार व्हिडिओ पण होणार आहे, बघूया. मित्रांनो आता आपण उतरलोय नदीमध्ये मासे पकडायला. ओटी लागले, पण केतन बोलतो एक तासाभरात पाणी परत भरेल, त्याच्यामुळे आपल्याला फटाफट मासे पकडायला लागतील. हे बघा, पहिला मासा भेटलाय आणि साईज चांगली आहे, भेटतील धीरे धीरे. पण आपल्याला जे पण हात चालवायला लागतील ते फास्ट चालवायला लागतील, कारण पाणी परत भरलं फटाफट तर मग प्रॉब्लेम होईल. त्याच्यामुळं फटाफट फटाफट जेवढे मासे भेटतील तेवढे पकडून आपण दुसऱ्या तयारीला लागणार आहे. चला बघूया किती भेटतात मासे.
हाय हाय.
बघा मित्रांनो, परत एक काहीतरी दिसतंय. काय चिंगूल आहे, चिंगूल भेटलंय आपल्याला एक. जे जे भेटेल ते पिशवी टाकत नाही आपल्याला, कारण मासे भेटतात भेटतायत भेटतायत. एक भेटलाय, परत अजून एकावर टाकलंय जाडी, दोन भेटलेत. जास्त जोराजोरात बोलू पण शकत नाही, माशातून पाण्यातून ना चालू पण शकत नाही जास्त जोराजोरात, मासे इकडे तिकडे पळतील नाही तर. पिशवी भरून जायची आपल्याला, पण बघूया काय <laughs> भेटते का पिशवी भरायला. तसा पण दुसरा प्लॅन करून ठेवलेला आहे, कारण आपल्याला जास्त वेळ भेटणार नाही पार, आणि जितका वेळ भेटेल, हे बघा छोटासा मासा भेटला एक, जितका वेळ भेटेल तेवढा वेळ घेणार, त्याच्यानंतर फटाकसे जाणार दुसऱ्या, आणि त्याच्यात मजा येणार आहे परत लगेचच. तोपर्यंत इथं जे जे भेटेल ते निवडीत राहूया आपण. केतन भाई हाताने पकडला असता तोच मासा होता, उडवला. केवढूसा मासा आहे, हा बघा केवढा छोटा मासा आहे, त्याला परत पाण्यात सोडतो. बघा मासा आहे, पण माझ्या हाताने उडवला.
बघू शकता पायान उडवलेला तर टाक.
हा मासा पाण्यात सोडूया परत. आता तिकडे जाऊया आपण त्या साईडला. साईडला पाणी भरपूर आहे.
हा बघ एवढा मगर आहे.
वायर नाही, खरबी आहे ना.
केवढा मोठा मासा भेटलाय बघा.
एवढा मोठा नाही, याच्यापेक्षा लय मोठा भेटतात.
आपल्याला भेटायचं
हम्म.
म्हणून पाण्याला परत भरती यायला लागले.
हे बघा मित्रांनो, मगाशी आपण इथून आलो ना तेव्हा पाणी खूपच कमी होतं आणि आता बघा पूर्ण ढोपराच्या वरती पाणी आणि आता भरती यायला लागली तर पाण्याला एवढा फोर्स आहे ना, आता पाय थांबत नाहीत पाण्यामध्ये. अजून जर दहा पंधरा मिनटं थांबलो असतो ना तर इथून आपल्याला यायला भेटलं नसतं. मग पार तिकडून काशावरून तिकडून त्या ब्रिजवरून जायला लागलं असतं घरी. पूर्ण बघा पूर्ण वरतीपर्यंत पाण्यात आलं आहे.
मित्रांनो परत भरती यायला सुरुवात झाली म्हणून आम्ही आता जाळे घेऊन चाल चाललोय लगेच. हे बघा चिंध्या काढतोय, परत जाळे काढणार आणि खेकडे पकडायला सुरुवात करणार. हार मानणारे लोक नाहीत आपल्यात. तिथे नाही तर इकडे लगेच तयार झालाय.
किती झाले बघते जरा. लवकर आलं असतं हेच करायला पाहिजे आपण. बघा तिकडे गेले तिच्या.
हम्म.
थोडे टकली आहेत.
हे बघ, हे वाटे टाकलेत ते बांधून
म्हणजे त्यांना दे. लगेच येतोयस? लगेच जाऊन ये थोडा वेळ. चल.
चारच आहे.
हा, चारच आहेत ना?
चोरलेले काय
ते मला चोरून नेलं होतं आमच्या.
काय घेऊन चाललोय मी, ह्याच्यात सगळे जाळे आणि डायरेक्ट आता भेटूया काशाच्या पुलावर.
तिकीट काय टाकायचं तिकीट टाकायचं काय? हा
हा तर मित्रांनो जाळी बाहेर काढली आता आपण. चारच जाळे आणलेत, जास्त काही गरज वाटली नाही त्याच्यामुळे, कारण ऑलरेडी मासे भेटलेत आपल्याला चांगले. आणि आता चार जाळे घेऊन आलोय. ते चार जाळे चार ठिकाणी टाकणार कोपऱ्यामध्ये. केतन बोलतो ब्रिजच्या कोपऱ्याला म्हणजे साईडला टाकले तर मासे चांगले भेट खेकडे चांगले भेटतील. आता दोन तरी टाकूया. ऑलरेडी इथं दुसरे लोक पण आलेत खेकडे पकडायला, ब्रिजवरून डायरेक्ट खाली टाकतात जाळ्या आणि आपण पण टाकूया.
आणि बघूया किती खेकडे भेटतात आज. रात्रीची वेळ आहे आणि पाणी पण भरत चाललंय, भरती येत चालले. त्या भरतीमध्ये किती भेटतात खेकडे बघूया. हे बघा टाकताय जाळी पाण्यात. हे बघा मित्रांनो, ही दांडी आहे, त्याला दांडीला आपण बांधून घेऊया. दोरी बांधली ना की मग खाली जाळी टाकली की फटाफट ओढायला जमतं ते. आता बॅटरीवरती खाली टाकून बघूया, बॅटरी मारून कसं काय आहे. आणि वरतून डायरेक्ट जाळी टाकायची आणि पाच मिनिटानंतर आपण व-, परत त्यावेळेस केच जाळीवरती खेचायची, मग Khekada भेटणार आपल्याला. बघूयाच किती खेकडे भेटतात ते. बाजूला पण आलेत दुसरे लोक पण खेकडे पकडतायत, आपण पण पकडूया. मित्रांनो आपण आता लास्ट जाळी टाकले आणि चारही जाळी टाकून झालेत आपली. चारही जाळी टाकून झाल्यानंतर आपण पाच मिनटं थांबूया आणि त्याच्यानंतर काढूया ते. आणि हे बघा बाजूच्यांनी पण काढलेत वरती जाळी, त्यांचे बघूया काय भेटलंय ते. हे बघा चिंगूल भेटलंय एक, चिंगूल भेटलंय त्यांना एक, केवढं बघा मोठं आहे चिंगूल.
जाळीमध्ये मासे पण भेटतात मित्रांनो अशा जाळीमध्ये, चिंगुलच भेटेल असं नाही. आणि हे बघा त्यांना खेकडे भेटलेत दोन, चिंगलं पण भेटलं एक. मित्रांनो त्यांची जाळी काढली, आता आपण आपली जाळी काढूया. आपल्या जाळीमध्ये किती भेटतात खेकडे, काय भेटतंय, मासा भेटतोय, Khekada भेटतोय की चिंगूल भेटतोय ते बघूया. आणि आता वरती काढले आहे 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 एक Khekada आहे, एक Khekada भेटलाय मित्रांनो आपल्याला. पहिला वहिला पहिल्या वहिल्या जाळीमध्ये पहिला वहिला Khekada भेटलाय आपल्याला. अजून तीन जाळ्या आहेत, तिन्ही जाळ्या काढायच्या, ही परत टाकून द्यायची, दुसऱ्या काढायच्या, परत टाकायच्या, खेकडे फक्त काढायचे बाहेर. असं अर्धा ता अर्धा एक तास करू आम्ही आणि बघूया किती खेकडे भेटतात ते. मित्रांनो दुसरी जाळी पण खेचतोय आता आपण वरती आणि हिच्यात काय आहे बघूया. भावानी तर झाले खेकड्याने, आता ह्याच्यात काय भेटणार. अरे रे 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 मासा आहे ह्याच्यामध्ये, बघा केवढा मोठा मासा आहे, उड्या मारतोय. हा पकडला, एक मोठा मासा भेटलाय मस्तपैकी. आणि हा बघा तुरतुर कसं चालतंय एक खेकडी Khekada तुरु तुरु चाले. <laughs> मित्रांनो आज प्रत्येक जाळीमध्ये एक ना एक Khekada भेटतोयच. Khekada नाही तर मासा नाहीतर चिंगूल, काय ना काय भेटतोयच आज. मजा येते थोडीशी, कारण असंच भेटलं ना काय ना काय तर मजा येतेच. आणि आज भेटतंय पण बघा प्रत्येक जाळीमध्ये काय ना काय भेटतंय. याच्यात पण एक Khekada भेटलाय. प्रत्येक जी पण जाळी उडतोय ती तिच्यात काय ना काय भेटतंय. साईज पण चांगल्या आहेत, छोट्या नाही आहेत, चांगला मस्त रस्सा होईल अशा तर आहेतच. आता पकडूया आपण.
अरे अचानक प्लॅन झाला, आतली नव्हती माझ्याकडे मला. मी हे स्वतःची डोकी लावलेली आहे, शैल्याकडून घेतली आता आतडी.
मित्रांनो हे बघा बाजूवाल्यांची जाळी वरती आपण काढूया, बघूया त्यांना काय भेटतं ते. त्यांना पण भेटलेत खेकडे चांगले. आणि याच्यात बघा काहीतरी दिसतंय मोठं खापार. आई शपथ मित्रांनो साईज बघा कसली आहे. हा Khekada ढाण्या Khekada या, त्याचे डांगे बघा केवढे मोठे आहेत. आणखी Khekada बघा केवढा मोठा आहे, मजबूत मोठा Khekada भेटलाय. दोन वेळा ह्या जाळीतून पडलेला, तिसऱ्यांदा भेटला शेवटी त्यांना.
मेहनत केली त्याने, भेटला. जाळी थोडी फाटली होती, त्याच्यातून निघायचा तो, आणि आता भेटलाय फायनली तो Khekada. काय माहिती तोच आहे की नाही माहिती नाही, पण मजबूत Khekada भेटलाय मित्रांनो त्यांना. हे बघ कसली साईज आहे त्याची, डांगे मोठे आहेत एकदम, खायला चमचमीत मजा येणार आहे असला Khekada. हे बघा त्यांना किती भेटलेत खेकडे, मोठे मोठे आहेत. तो तर किंग आहे, मोठा एकदम Khekada भेटलाय त्यांना तो. आपल्याला पण भेटेल, बघूया, आपण पण वाट बघूया.
मित्रांनो हे बघा आता प-, हा आता अर्धा झाला एकदा, परत एकदा जाळी ओढूया.
बॅटरी मारल्याशिवाय बॅटरी मारतो मारतो.
चांगले फुटलो.
मारतो.
हे बघा मित्रांनो,
ओ
बघा मित्रांनो,
मित्रांनो, त्यांना मोठा Khekada भेटला, तसा आपल्याला पण मोठा Khekada भेटलाय. जबरदस्त Khekada आहे. आपण बोललो होतो ना तुम्हाला की आपल्याला पण वाट बघूया, आपल्याला पण भेटेल.
इकडे नाही ना
हे बघा त्याच्यासोबत एक फ्री मध्ये मासा पण भेटलाय, त्याने मासा पण खेचून आणलाय वरती. जबरदस्त Khekada आहे बघा केवढा मोठा आहे, आणि मासा पण सोबतच आहे.
मासा कसा पकडलाय बघ.
त्याने पकडलाय त्या ह्याच्यामध्ये, त्याच्या डांगे असतात त्याच्यात पकडलाय.
तर ना शिंगटी आहे ना,
मस्त मजा येणार आहे आज. मस्त एकदम रस्सा, तांबडा रस्सा, पांढरा रस्सा. मित्रांनो आता आपण ही लास्ट जाळी काढली आपल्या दि-, आजच्या दिवसाची फायनल जाळी, आणि Khekada भेटलाय त्याच्यात मध्ये पण लास्ट वाला Khekada पकडतो मी त्याला आता. रोडवरतीच एकदम ब्रिज आहे, ब्रिजवरती रोड आहे आणि गाड्या बिड्या जात आहेत त्याच्यावरतून, त्याचे आवाज येत असतील तुम्हाला. हे बघा Khekada भेटलाय लास्टच्या जाळीमध्ये, लास्टचा Khekada भेटलाय आपल्याला. आणि आता पकडूया आणि कल्टी मारायची आपल्याला. मित्रांनो हे बघा एवढे खेकडे भेटले, ह्याच्यातच मासे पण आतमध्ये याच्यातच आहेत. खेकडे पण सगळे आत्ता भेटले ते मासे, ते पण उतरून आपण चुरशाला गेलो ते पण मासे याच्यातच आहेत, आतमध्ये मिक्स झाले पूर्ण. चांगले खेकडे भेटलेत आज, मजा आली, म-, भरपूर मजा आली. केतनमुळे शक्य झालं, त्याला एक फोन केला फक्त आम्ही आणि एका फोनमध्ये लगेच तयारीला लागला. एकदम मेहनती मुलगा आहे आणि कधीच नाही बोलत नाही कोणत्या गोष्टीसाठी, लगेच तयार.
मित्रांनो तुम्ही बघू शकता केतन आपला भरपूर सपोर्ट केलाय आज. नदीत गेलो पहिले, नंतर इथं जाळीवरती हे केलं, पकडले खेकडे आणि आज भरपूर खेकडे भेटलेत. आणि त्याला आता जायचं आहे म्हणून त्याला पण जायचं आहे, आम्हाला पण जायचं आहे, त्याच्यामुळं त्याला आता आपण बाय बाय करतोय. आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये परत भेटू आपण. हा दुसरा व्हिडिओ होता, पहिल्या व्हिडिओमध्ये कमी जरा मजा आली, आता भरपूर मजा आली. तुम्हाला खेकडे पण दाखवतो, पूर्ण व्हिडिओ खतरनाक होणार आहे. चलो बाय बाय, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you Ketan.
थांब थांब.
चल हा चल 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 बाय चल बाय.
चला भाव गेला आता. आता आपण आपलं आपण पण जायचं निघून.
मित्रांनो भरपूर मजा आली आजच्या व्हिडिओमध्ये, एकदम खतरनाक खेकडे भेटले.
साईडला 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 साईडला.
तुम्ही बघितले ते पिशवीमध्ये आणि डब्यामध्ये किती खेकडे भेटले ते.
हा, बंद.
मित्रांनो सा-, रात्रीचे साडेदहा वाजलेत आता आणि आता आम्ही चाललोय घरी. व्हिडिओ इथं संपवण्याची वेळ आले. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब पण करा. चला तर मित्रांनो बाय बाय.
दुसरे भांडे आणतो ना.
भांडे.